आणि ते कोणाची चुकीमुळे झालं काय नाही, झाल्याशिवाय त्याला अंत्यविधी नाही म्हणून सांगा. हां, आमदार खासदार तर कोणाचा जरी फोन आला तरी काय फरक पडणार, त्याला सांगून टाका अगोदर जे काय ते क्लिअर.
काहीच नाही, इथं हे जोडून फक्त लाईट चालू करून दिले.
मी बोलतो.
तार उसका पहिला लुळा आहे, तार कोले या इकडे घे, माधव पाड्यातली ताराची घे.
सिद्धूला.
इकडे आला होता ते म्हणजे नदीकडे.
कारण का ते माणूस ह्याचा आहे, पोलीस पाटलानं आणलं त्याला.
हा, बघू द्या, बघू द्या, चला, चला. यांना काय बोलू नका, चला, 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 बघू द्या.
अरे 2 मिनिटं
हा, बघू द्या.
करायला या याचा मॅटरचा विषय तर तो आपला वेगळा विषय आहे, बरोबर आहे. पण आता हे तिथे बघतील तर तुम्ही बघा साहेब, खूप म्हणजे आपण काय म्हणतो, एकदम तुरंत करण्याचं गरज आहे. खूप जवळ आहे, तो तुम्ही जरा बघून या.
थांबा थांबा थांबा, एक मिनिट. आता तुम्ही बघायला आलेत मठपती साहेब, काल संध्याकाळी 6 वाजता घटना झाली आहे. त्याच्यानंतर आपले कर्मचारी इथं रात्रभर होते. तुम्हाला यायला काय होतं? तुम्ही मग फक्त येणार आणि आपलं सारवासारवी काय होते काय ते बघण्यासाठी आलतात काय? आणि सकाळपासून तुमच्या चव्हाण साहेबाला फोन लावलो, तुम्हाला बोलणं झालं, पठाण साहेबाला बोलणं झालं. तुम्ही काय म्हणता एकमेकावर? ते पोलीस प्रशासनाचे लोक येतात, तुम्हाला येता येईना? तुम्ही बोलून काय होते? तुमचे अधिकारी आहेत का त्यांना बोलून?
तुमच्या डिपार्टमेंटचं काम आहे.
तुमच्या डिपार्टमेंटचं तुम्ही काय
नाही, नाही, तालुका अधिकारी कोण आहे? MSEB चा तालुका अधिकारी कोण आहे? कोण आहे? तुम्ही आहात साहेब, आहे का? तुम्ही आहेत ना? आमची डीपी तर जळाली नाही, आमचा पोल तर पडला नाही, पण आमचा परिवार मेला. काय म्हणतो, तुमची काय जबाबदारी आहे?
तुम्ही ते तार पोल काय 12 महिने उभा करू नका, ते डेड बॉडी घेऊन जा तुमच्या
काय होऊ द्या? ते डेड बॉडी घ्या, ते बघा, डेड बॉडी घेऊन जा.
क्लेम करणार आहे.
साहेब, ऑफिसमध्ये गेलं, थांबा सर, ऑफिसमध्ये गेलं, आम्ही यांना काहीच बोलणार नाही. खरी परिस्थिती कळू द्या सर.
आम्ही ऑफिसमध्ये गेलं की यांनी फक्त असं त्या गोल चेअरवर येऊन पिक्चरची स्टाईल मारणार. मी यांना दोन वेळेस निवेदन दिलं, माझ्या गावात बीएसएफचा जवान मेला म्हणून. यांनी ते आणखी सुद्धा पोल केला. असे प्रत्येक गावात संगमवाडीला अशी लाईन लांब पडली होती. यांनी सर काय करायला, सर पोल काढायचे हो नाही, आमच्याकडं खाजगीकरण हे काय झालेलं आहे की आमच्याकडे मेंटेनन्सला पैसे नाहीत, आम्ही गुत्तेदार आहोत. तुम्हाला किटकॅट द्यायची तुमची अवकात नाही एक शेतकऱ्याला. तुम्ही बघा डिप्या जाऊन, एक अवकात नाही किटकॅट द्यायची.
परिस्थिती जर तुम्हाला कळेल का आहे?
जा बघून या. हा.
आता 40,000 रुपये दिले तेव्हा डिपो बदल.
तुम्ही जाऊ नका सर कोणी. भाऊ या, यांचं यांना बघून येऊ द्या. या सर्वजण या.
अरे ते समोरचे इकडे.
नाही, तुम्ही आपण इकडे या सर्वजण. ते त्याला टीम जाऊ.
हा, बघू द्या, बघू द्या, चला चला.
यांना काय बोलू नका, चला यांना.
चला चला, बाजूला
बघू द्या. अरे 2 मिनिटं.
हा, बघू द्या.
राहायला या, आता मॅटरचा विषय तर तो आपला वेगळा विषय आहे, बरोबर आहे. पण आता हे तिथे बघतील तर तुम्ही बघा साहेब, खूप म्हणजे आपण काय म्हणतो, एकदम तुरंत करण्याचं गरज आहे. खूप जवळ आहे तो, तुम्ही जरा बघून या.
थांबा थांबा थांबा, एक मिनिट. आता तुम्ही बघायला आलेत मठपती साहेब, काल संध्याकाळी 6 वाजता घटना झाली आहे. त्याच्यानंतर आपले कर्मचारी इथं रात्रभर होते. तुम्हाला यायला काय होतं? तुम्ही मग फक्त येणार आणि आपलं सारवासारवी काय होते काय ते बघण्यासाठी आलतात काय? आणि सकाळपासून तुमच्या चव्हाण साहेबाला फोन लावलो, तुम्हाला बोलणं झालं, पठाण साहेबाला बोलणं झालं. तुम्ही काय म्हणता एकमेकावर? ते पोलीस प्रशासनाचे लोक येतात, तुम्हाला येत आहे ना? तुम्ही बोलून काय होते? तुमचे अधिकारी आहेत का त्यांना बोलून?
तुमच्या डिपार्टमेंटचं काम आहे.
तुमच्या डिपार्टमेंटचं तुम्ही काय
नाही, तालुका अधिकारी कोण आहे? एमएससीबीचा तालुका अधिकारी कोण आहे? कोण आहे? तुम्ही आहात साहेब, ऐका, तुम्ही आहेत ना? आमची डीपी तर जळाली नाही, आमचा पोल तर पडला नाही, पण आमचा परिवार मेला. काय म्हणतो, तुमची काय जबाबदारी आहे?
तुम्ही ते तार पोल काय 12 महिने उभा करू नका, ते डेड बॉडी घेऊन जा तुमच्या
काय होऊ द्या? ते डेड बॉडी घ्या, ते बघा, डेड बॉडी घेऊन जा.
क्लेम करणार आहे.
साहेब, ऑफिसमध्ये गेलं, थांबा सर, ऑफिसमध्ये गेलं, आम्ही यांना काहीच बोलणार नाही. खरी परिस्थिती कळू द्या सर. आम्ही ऑफिसमध्ये गेलं की यांनी फक्त असं त्या गोल चेअरवर येऊन पिक्चरची स्टाईल मारणार. मी यांना दोन वेळेस निवेदन दिलं, माझ्या गावात बीएसएफचा जवान मेला म्हणून. यांनी ते आणखी सुद्धा पोल केला. असे प्रत्येक गावात संगमवाडीला अशी लाईन लांब पडली होती. यांनी सर काय करायला, सर पोल काढायचे हो नाही, आमच्याकडं खाजगीकरण हे काय झालेलं आहे की आमच्याकडे मेंटेनन्सला पैसे नाहीत, आम्ही गुत्तेदार आहोत. तुम्हाला किटकॅट द्यायची तुमची अवकात नाही एक शेतकऱ्याला. तुम्ही बघा डिप्या जाऊन, एक अवकात नाही किटकॅट द्यायची.
परिस्थिती जर तुम्हाला कळेल का आहे?
जा बघून या.
आता 40,000 रुपये दिले तेव्हा डिपो बसवलं तिथं.
तुम्ही जाऊ नका सर कोणी. भाऊ या, यांचं यांना बघून येऊ द्या. या सर्वजण या.
अरे ते समोरचे इकडे.
नाही, तुम्ही आपण इकडे या सर्वजण. ते त्याला तुम्ही जाऊ.
मिनिमम 9 हो, जास्त राहते.
जास्त किती राहते?
बरे जोडून आज कमीत कमी 6 महिने.
पगार किती भेटते साहेब?
आता ह्याच्यामध्ये की नाही पुरामुळे झाले.
पुरामुळे झाले होय. पण तुम्ही खरं सांगा की उंची किती असते ते?
तुम्हाला अधिकारीच कोणी केले की?
माहित राहते हो, माहित राहून तुम्हाला सांग.
5 फुटापेक्षा कमी उंची आहे.
7 फुट आहे सांगा.
नाही नाही.
का का
अहो, इथे की नाही जाऊ शकत नाही.
का जाऊ शकत नाही?
कशाला जाईल तिकडे?
कशाला? दिसायला मग ते शेत होतं तर या शेतकऱ्यांना काय इथं घ्यायचं?
शेत आहे हो आमचं, घर
मग इतके दिवस काय झालं? तुम्हाला तिथं जायला भीती वाटाली 2 फुटावर, तर मग या तार एवढे दिवस काय केलं तुम्ही?
इन्सिडेंट झालाय, इन्सिडेंट झालाय. अजून पुन्हा व्हायची वाट बघायची का?
नाही नाही, आपल्याला लवकर करू.
आता मला एक गोष्ट सांगा, मी एक उदाहरण सांगायलो. इथे नदी आहे, पोरं पोहायला येतात, कुणाला ऊस खाऊ वाटलं आणि ते ऊसाचा भाला घेऊन जर इथून आलं तर
नाही नाही उत्तमराव, या एमएसईबी इतकं खातं निर्डावलेलं दुसरं कोणतंच खातं राहिलं नाही. पंचायत समिती म्हणता, पण पंचायत समितीच्या पुढे सुद्धा एमएसईबी.